लेखसंग्रह : चैतन्याचे चांदणे. लेखक : डॉ. यशवंत पाटणे. वाचक स्वर : श्रीमती. मीना भालेराव. निर्मिती: Sahitya Utsav परिवार.
लेख 55वा. युगतत्त्वांचे भान असणारे शिक्षणयोगी डॉ. J. P. नाईक. विवेक आणि विरक्ती ही योगी माणसाची लक्षणे असतात. ती लक्षणे डॉ. J. P. नाईक यांच्याकडे होती. याशिवाय त्यांना युगतत्त्वांचे भान होते. त्यांनी राबविलेली शैक्षणिक धोरणे, आखलेल्या योजना, उभारलेल्या शिक्षणसंस्था या त्यांच्या द्रष्टेपणाची साक्ष देतात. त्यांना स्वकालीन समाजाच्या स्थितिगतीची उत्तम जाण होती. समाजाच्या अगतिकतेचे, दारिद्र्याचे मूळ अज्ञानात असते हे त्यांनी अनुभवातून ओळखले होते. वयाच्या 9व्या वर्षी ते शाळेची पायरी चढले आणि कुशाग्र बुद्धिमत्ता व चिकाटीच्या जोरावर त्यांनी यशाचे शिखर गाठले. कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील बहिरेवाडी हे जेपींचे गाव. त्यांचे मूळ नाव विठ्ठल हरी घोटगे. याच नावाने ते कोल्हापूरच्या राजाराम कॉलेजमध्ये दाखल झाले. BA झाले. शिकत असलेल्या कॉलेजमध्ये शिकविण्याची संधी चालून आली असताना ते स्वातंत्र्यलढ्यात ओढले गेले. आपल्या देशभक्तीचा त्रास कुटुंबीयांना होऊ नये म्हणून त्यांनी नाव बदलले. विठ्ठल हरी घोटगेचे ते जयंत पांडुरंग नाईक झाले आणि पुढे J. P. नाईक या नावाने ख्यातकीर्त झाले. त्यांचा सारा जीवन प्रवास म्हणजे धुळीतून धुरंधर झालेल्या एका ध्येयवादी धडपड्या शिक्षण तपस्वीची कठोर तपश्चर्या आहे. स्वातंत्र्यसैनिक म्हणून बेल्लारीच्या तुरुंगात सजा भोगताना जेपींमधील समाजसेवक आणि संशोधक जागा होता. त्यांनी कैद्यांच्या त्वचारोगावर जे मलम तयार केले ते व्हॅसलीनपेक्षा पण स्वस्त व परिणामकारक ठरले. गंधकाची भुकटी व गोडे तेल यांच्या मिश्रणातून तयार झालेले हे मलम इंग्रज डॉक्टरांच्या अभ्यासाचा व कुतूहलाचा विषय झाले. जेपींचे वेगळेपण हेच की त्यांनी आपल्या अभ्यासू वृत्तीची व सेवेची जाहिरात केली नाही. व्हॅसलीनवरचा खर्च कमी करण्यात ते कमालीचे यशस्वी झाले.
याचे बक्षीस म्हणून इंग्रज सरकारने त्यांना सक्त मजुरीच्या शिक्षेत सूट देऊ केली. पण शिक्षेत सूट देण्यापेक्षा बक्षीस म्हणून वाचायला वैद्यकशास्त्राची पुस्तके द्यावीत अशी मागणी त्यांनी केली. हे सारे अजबच, पण मागणी मान्य झाली आणि डॉ. J. P. Naik कुशल वैद्य झाले. या अनुभवातून त्यांनी शिक्षण आणि आरोग्य या विषयावर उदंड लेखन केले. आपल्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा लाभ गोरगरीब लोकांना करून देण्यासाठी मनाची श्रीमंती व आंतरिक तळमळ लागते. जेपींनी तुरुंगातून मुक्त झाल्यावर धारवाड जिल्ह्यातील उप्पिनबेट्टीगेरी नावाचे छोटे गाव गाठले. हे गाव शिक्षणाच्या बाबतीत मागास आणि आरोग्याच्या बाबतीत त्रस्त होते. त्वचारोग ही त्यांची समस्या होती. या गावातच दोन वेळ भाकरी, दही, दाढीचा साबण आणि अंग टेकायला एखादी टपरी एवढ्या अपेक्षेवर त्यांनी आपले सेवाकार्य सुरू केले. प्रथम गाव रोगमुक्त केले. गावातील थोडीफार शिक्षित तरुण मुले बरोबर घेऊन साक्षरता मोहीम राबविली. साऱ्या गावची श्रमसमूह शक्ती जागवून गावाजवळची टेकडी फोडून टेकडीतून सुंदर सडक तयार केली. फायदा असा झाला, साऱ्या टेकडीला वळसा मारून गाठावी लागणारी जिल्ह्याची बाजारपेठ त्या टेकडीतल्या रस्त्यामुळे थेट गाव शेताजवळ आली. गाव साक्षरतेसाठी आणि रस्त्यासाठी आवश्यक असणारे शिक्षकी व अभियांत्रिकी ज्ञान अवगत करण्यासाठी JP जिल्ह्याच्या ग्रंथालयात ठाण मांडून बसायचे. धन्य ती ग्रंथमैत्री आणि ज्ञाननिष्ठा. डॉ. J. P. Naik हे विकास कार्याला उर्मी देणारे उपक्रमशील व्यक्तिमत्व होते. कार्यतत्परता हा त्यांचा स्थायीभाव होता. ग्रामीण माणसाला योग्य दिशा व विचार देण्याचे कार्य त्यांनी केले. मुंबईच्या गव्हर्नरनी उत्कृष्ट गावासाठी पारितोषिक म्हणून ठेवलेली ग्रामीण सुधारणा ढाल उप्पिनबेट्टीगेरीसारख्या छोट्या गावाला त्यामुळेच मिळू शकली. एक गाव जसे त्यांच्यामुळे परिवर्तनाच्या वाटेवर येऊ शकले, तसेच डॉ. आडके नावाचे जिल्ह्याचे अभियंते केवळ जेपींमुळेच ग्रामीण अभियांत्रिकी विषयावर PhD करू शकले आणि हेच आडके पुढे कर्नाटक विद्यापीठाचे कुलगुरू झाले. परिसस्पर्श म्हणतात तो यालाच. डॉ. J. P. Naik यांनी आयुष्यभर मर्यादित गरजा, साधी राहणी आणि उच्च विचारांची जोपासना केली. कोल्हापूर संस्थानचे विकासकार्य सचिव म्हणून दरमहा 150 रुपये पगार देऊ केला असताना त्यांनी 17 रुपये आणि 3 रजा एवढीच अपेक्षा व्यक्त केली.
आपल्या धारवाडच्या परिसरातील लोकसहभागातून उभ्या केलेल्या शिक्षण संस्थांना भेटी देण्यासाठी प्रवास खर्च म्हणून त्यांनी गरजेएवढे वेतन घेतले. केंद्रीय शिक्षण मंत्रालयात नियुक्ती झाल्यावर तर त्यांनी वेतनही नाकारले. शेवटी वेतनपत्रकावर सही करणे आवश्यक झाल्याने 1 रुपया वेतन घेणे त्यांनी पसंत केले. निस्पृहता आणि मानवता यांचा आदर्श वस्तुपाठ म्हणजे JP होते. हाफ पॅन्ट, अर्ध्या बाह्यांचा शर्ट असा गबाळग्रंथी आणि स्वतःहून गरिबी पत्करलेला हा माणूस थेट संत गाडगेबाबांशी, बाबा आमटेंशी नाते कसे जोडतो हे JP Naik यांचे जीवनचरित्र अभ्यासल्यानंतर लक्षात येते. भाई माधवराव बागल यांनी जीवन प्रवाह या आत्मचरित्रात जेपींच्या सौंदर्यदृष्टीचे व कार्यचिकाटीचे कौतुक केले आहे. कोल्हापूर विकासाची पंचवार्षिक योजना तयार करून जेपींनी कोल्हापुरातील क्रीडांगणे, बागा, रस्ते, पाणीपुरवठा इत्यादींचे नियोजन केले व शहराला नवे सौंदर्य आणले. जेपींनी राज्य प्राथमिक शिक्षण मंडळाचे सदस्य, प्रौढ शिक्षण मंडळाचे सदस्य, शिक्षण सल्लागार, संशोधक, ग्रंथलेखक म्हणून जे लिखाण केले ते आजही दिशादर्शक व प्रेरक आहे. NCERT या संस्थेच्या स्थापनेचे टिपणही त्यांनी लिहिले. 1858 ते 1958 असा शिक्षण खात्याचा शतकसांवत्सरिक इतिहासही त्यांनी लिहिला. परप्रांतात आणि परदेशात त्यांनी सादर केलेल्या शोधनिबंधांचे स्वागत तर झालेच, शिवाय त्यांचे शैक्षणिक सिद्धांत शैक्षणिक इतिहासात नोंदवले गेले. सामान्य जनतेचे जीवनमान उंचावले जावे म्हणून चंदनाचे व्रत घेतलेल्या डॉ. जेपींनी स्वतःचे आयुष्य शिक्षण प्रसारासाठी झिजवले. भारत सरकारने सन्मानाची पद्मभूषण पदवी देऊन त्यांचा सार्थ गौरव केला. अल्पकाळात शैक्षणिक भाग्योदय घडवायचा असेल तर पाश्चात्यांपेक्षा आपल्याच मातीतील महात्म्यांच्या विचारांना मूर्त स्वरूप दिले पाहिजे. महात्मा गांधीजी, पंडित नेहरू, रवींद्रनाथ यांच्या विचारांचा व्यवहार्य समन्वय साधून शिक्षण व्यवस्थेची मांडणी केली पाहिजे. शाळा, महाविद्यालये ही अध्यापकांच्या उपजीविकेचे केंद्रे न राहता विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण उद्धाराची संस्कार केंद्रे झाली पाहिजेत. पौर्वात्य आणि पाश्चिमात्य संस्कृतीतील मूल्यांचा आदर, वैविध्याचा अभिमान, सहिष्णुता ही लोकशाहीची मूल्ये शिक्षणातूनच रुजविली पाहिजेत. आधुनिकता ही भौतिक क्षेत्राशी निगडीत असून त्याचा सांधा आत्मविकासाशी जोडला पाहिजे. शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये बौद्धिक कार्य आणि शरीरश्रम हे परस्पर पूरक आणि अविभाज्य ठेवून व्यक्तिविकासाचे नाते समाजविकासाशी जोडले पाहिजे. शिक्षण व्यवस्था आणि अर्थव्यवस्था यांची सांगड घालून आर्थिक सामाजिकदृष्ट्या मागास गटांना सबल केले पाहिजे. सामान्य करदात्यांच्या निधीतून नोकरदार वर्गाचे वेतन व प्रशासकीय यंत्रणा यावर हजारो कोटी रुपये खर्ची पडतात. त्यातून देशातील दरिद्री जनतेला कोणता लाभ मिळतो हा जेपींचा प्रश्न त्यांच्या चिंतनशील व संवेदनशील स्वभावाची प्रचिती देतो. जीवनाची कृतार्थता शोधण्यासाठी शिक्षणाची मदत झाली पाहिजे, अन्यथा शिक्षण हा सक्षम मानवनिर्मितीपेक्षा एकसारख्या वस्तुनिर्मितीचा साचा होऊन जाईल. शिक्षण आणि श्रम, शिक्षण आणि कला, शिक्षण आणि निसर्ग, शिक्षण आणि समाज अशा विविध अंगांनी विचार करणाऱ्या डॉक्टर J. P. नाईकांनी शिक्षणातून पुनर्रचना आणि पुनर्रचनेतून शिक्षण हे ध्येय बाळगले आणि त्याच हेतूने वेदगंगेच्या काठी गारगोटी गावातील एका पडीक टेकडीवर मौनी विद्यापीठाची प्रगती केली. वास्तविक J. P. नाईक हेच शैक्षणिक नवविचारांचे विद्यापीठ होते. 5 सप्टेंबर हा त्यांचा जन्मदिन. त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त एप्रिल जून 2007 शिक्षण आणि समाज हा विशेषांक प्रसिद्ध झाला. एक असामान्य शिक्षणवेत्ता म्हणून डॉक्टर चित्रा नाईक यांनी त्या अंकात नाईक साहेबांच्या शिक्षण विचारांचे, शैक्षणिक योगदानाचे अत्यंत मुद्देसूदपणे विवेचन केले आहे. आपण पाणी, वीज इत्यादी प्रश्नांसाठी आवाज उठवतो, आंदोलने करतो, पण उद्याचे आशास्थान असणाऱ्या उमलत्या मुलांच्या प्रश्नांसाठी किती प्रयत्नशील, गंभीर व कार्यतत्पर असतो याचे चिंतन केले पाहिजे. निदान त्यासाठी तरी डॉक्टर J. P. नाईक यांचे स्मरण केले पाहिजे. त्यांचे अवघे जीवन हे ध्यासपर्व होते. शिक्षणाद्वारा समाज विकास हाच त्यांचा ध्यास होता. अशा ध्येयवादी शिक्षणयोगी डॉक्टर J. P. नाईक यांच्या चैतन्यदायी स्मृती कृतीच्या पातळीवर विनम्रपणे जपूया.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे, लेखक डॉ. यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची 2023ची प्रस्तुती आहे.